नमस्कार मंडळी, आजकाल आपण मार्केटमध्ये पाहतो की बाराही महिने आपल्याला असे काळे झालेले का किंवा आतून लाल बुंद असे टरबूज पाहायला मिळतात. पण टरबूज हे खरे सीजनेबल कधी असतात तर ते उन्हाळ्यामध्ये. त्याला येण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा काळ लागतो आणि कडकडीत उन उन्हाळ्यामध्ये हे टरबूज आपल्याला खायला मिळतात. आणि इतर वेळेस मिळणारे टरबूज शक्यतो घेणं टाळावं, कारण त्याच्यामध्ये केमिकल्सचा वापर केला जाऊ शकतो आणि नॅचरली परिपक्व झालेली नसतात तरी पण त्याच्यामध्ये गोडवा निर्माण झालेला असतो. हे असे टरबूज घेणे टाळणे किंवा आपण नॅचरली टरबूज परिपक्व कसं ओळखायचं किंवा त्याच्यामध्ये केमिकलचं इंजेक्शन दिलं नाही हे कसं ओळखायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता इथं बघा, मी शेतातून आणलेलं टरबूज आहे, त्याला असा पिवळा चट्टा आहे. तो कशामुळे पडला आहे तर तो उन्हामुळे पडला आहे आणि पूर्ण परिपक्व झालेलं हे टरबूज आहे आणि डेट पण त्याचं वाळलेलं आहे. डेट वाळलं म्हणजे ती टरबूज परिपक्व झालं असंही होतं. आणि जे ताजे देठाचे टरबूज असतात मार्केटमध्ये ते असेच आणलेले असतात अर्धवट कच्चेच आणि त्याला इंजेक्शन दिलेलं असतं. आणि इंजेक्शन कुठं देतात शक्यतो दोन्ही बाजूच्या दोन्ही टोकाला. ते टोकं अगोदर कापून बघायचं आणि ते टोकं कापल्यानंतर तिथं लगेचच असं काळपट सडल्यासारखा भाग दिसतो आणि तिथं मग समजायचं की हे इंजेक्शन दिलेलं टरबूज आहे. आणि जे नॅच आपलं नॅचरली शेतातलं टरबूज असतं ते त्याला काहीच झालेलं नसतं डेटाकडे, कारण ते भाग सुकून असं पूर्ण परिपक्व झालेलं असतं, त्यामुळे ते छान असं आतून पांढरं निघतं आणि त्याला इंजेक्शन काही दिलेलं नसतं, कारण ते शेतकऱ्याकडे असं आपलं परिपक्व होऊन आलेलं असतं. पण जे असतात लोकं बा बा मार्केटमध्ये ते त्याला इंजेक्शन देऊन त्याला आप हे करून आणलेलं असतं. आणि त्याच्यामध्ये असे टरबूज असतात की ते साखरेपेक्षाही गोड असतात केमिकलचे इंजेक्शन दिलेलं. आणि जे naturally असतं ते आपलं थोडंसं आपलं गोड असतं, पण जे नॅचरली गोड लागतं तसं लागतं, पण ते केमिकलचं इंजेक्शन दिलेलं टरबूज अति गोड लागतं आणि शेवटी शेवटी घशामध्ये आपल्याला कडवटपणा जाणवायला चालू होतो. जे की आपलं नॅचरली परिपक्व झालेलं टरबूज गोड लागतं आणि काहीच होत नाही आपल्या घशामध्ये. आता काय करायचं आहे, पूर्ण टरबूज असं कापायचं आहे. उभं टरबूज कापल्यामुळे काय होतं, त्याच्या बिया पण आपल्याला छान अशा काढता येतात. हे टरबूज कापल्यानंतर बघायचं आहे की त्याच्या बिया काळ्या आहेत का, कारण नॅचरली परिपक्व झालेल्या टरबूजाच्या बिया एकदम काळ्या असतात आणि जे अर्धवट कच्चे टरबूज मार्केटमध्ये लिया मध्ये आलेले असतात त्याच्या बिया थोड्याशा पांढरट म्हणजे कच्च्या कोवळ्या कोवळ्या असतात. आता काय करायचं आहे, मधला भाग घ्यायचा आहे काढून, लालसर भाग काढायचा आणि पाण्यात टाकायचा. जर तो लगेचच पाणी लाल झालं तर समजायचं की याच्यामध्ये केमिकलचं लाल इंजेक्शन गोड पाण्याचं दिलेलं आहे. आणि आपलं जे नॅचरली असतं ते लगेच होत नाही, थोडंसं लाल होऊ शकतं आपलं नॅचरली, पण इतकं नाही जे की केमिकलचं लगेच लाल पाणी होतं. आता इथं मी हे नॅचरल आपलं शेतातलं टरबूज आहे, त्यामुळे आता इथं पाण्याचा इतका कलर बदललेलाच नाही आहे, पाणी आहे असंच आहे. आणि केमिकलचा असेल तर लगेच लाल पाणी केमिकलचा कलर लगेच जाणवतो आपल्याला. असं ओळखायचं घरीच आपलं हे टरबूज, कारण आपल्याला रोजच टरबूज आणून खावंसं वाटतं, त्यामुळे अशा पद्धतीनं नक्की चेक करा टरबूज केमिकल विरहित आहे.